बल्लाळेश्वर विकास प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून बल्लाळवाडी तालुका जुन्नर या ठिकाणी विविध प्रकारचे उपक्रम राबवले जात आहेत. हे उपक्रम राबवत असताना गावामध्ये यात्रा भरवली जाते आणि यात्रेच्या कालखंडामध्ये फक्त यात्रेचाच माहोल नसताना समाज प्रबोधनापर विविध कामं केली जात असतात आणि ही कामं करत असताना स्थानिक पातळीवरील लोक जे पुण्यामध्ये मुंबईमध्ये स्थायिक झाले आहेत त्यांच्या माध्यमातून विविध विकास कामे केली जात असतात. अशाच प्रकारची एक योजना मनामध्ये आली आणि त्या माध्यमातून आपल्या गावाचा विकास व्हावा असा विचार डोक्यामध्ये आला. तेच या ठिकाणी माझ्या असणारे हर्षल आहेर माझ्याबरोबर आहेत. पाहूयात हा सगळा विचार त्यांच्या मनामध्ये कसा आला ते आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत.
नमस्कार. ज्यावेळी आम्ही गावातून मुंबई या ठिकाणी कामासाठी गेलो त्यावेळी काम करत असताना मुंबईमध्ये आमच्या मनामध्ये कायम एक सामाजिक बांधिलकी होती की आपल्या गावासाठी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे किंवा आपल्या गावातून जो तरुण वर्ग शिकून मुंबईमध्ये येतो त्याला त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था किंवा त्याच्या नोकरीची व्यवस्था त्या ठिकाणी झाली पाहिजे. आणि हे सगळं ज्यावेळेला आम्ही मनात घेऊन होतो त्यावेळेला त्या मुंबईसारख्या ठिकाणी एक रूम आपली स्वतःची असावी या हेतूने आम्ही काम करायला सुरुवात केली. प्रथमतः आम्हाला त्या ठिकाणी त्या रूमच्या संदर्भात निधी उभा राहायचा होता म्हणून आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम असतील, लकी ड्रॉ असतील या कार्यक्रमाचा आधार घेतला आणि आजही त्या ठिकाणी भव्य असती वास्तू प्रतिष्ठानची उभी आहे. गावातील किंवा गावातील येथील जे घटक असतील त्या घटकाच्या प्रत्येक घरातील आजही तेवीस मुलं त्या ठिकाणी राहतात, स्वतःचा उदरनिर्वाह करतात, कमवतात त्या ठिकाणी आणि गावाच्या कुटुंबासाठी मोठा हातभार त्या निमित्ताने या ठिकाणी लागतो. हे सामाजिक काम करत असताना संस्था ही कुठल्याही प्रकारचं संस्थेला उत्पन्न नव्हतं म्हणून गावात काम करत असताना आम्ही लकी ड्रॉ किंवा इतर विविध घटकांचा आर्थिक नियोजनासाठी आधार घेतला. हे सगळं करत असताना पाच दोन हजार पाच साली ह्या गावामध्ये योगायोगानं महाराष्ट्र शासनाची आदर्श गाव संकल्प आणि प्रकल्प ही योजना आली आणि ह्या योजनेमध्ये बल्लाळवाडी गावची निवड झाली. गावची निवड होत असताना ह्या गावातून बल्लाळेश्वर विकास प्रतिष्ठान जी संस्था सामाजिक काम करतो त्या संस्थेची निवड झाली. संस्थेच्या माध्यमातून गावात काम करत असताना आम्ही एक डी पी आर बनवला ज्याला संयुक्त प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणतात. त्या रिपोर्टच्या माध्यमातून बल्लाळवाडी गावामध्ये नेमकं काय काम करायचे, शैक्षणिक काम असेल, पाणलोट काम असेल किंवा इतर जी कामं असतील त्या कामांची एक यादी बनवली. शासन दरबारी तो प्रोजेक्ट रिपोर्ट आम्ही सादर केला, त्याला मंजुरी भेटली आणि त्याचं युटिलायझेशन आज या ठिकाणी बल्लाळवाडी गावामध्ये काम चालू आहे. हे सगळं करत असताना गावामध्ये सामाजिक सलोखा जपला पाहिजे. त्यानंतर गावामध्ये जी कामं असतील म्हणजे संस्थेच्या माध्यमातून वनराई बंधारे असतील, सिमेंटचे बंधारे या ठिकाणी आम्ही लकी ड्रॉचा कार्यक्रम घेतो. त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून खर्च वजा जी रक्कम शिल्लक राहते त्यातून आम्ही महिलांना धुणं धुण्यासाठी एक सुसज्ज असा सोबी धोबीघाट बांधला. त्यानंतर या ठिकाणी लकी ड्रॉच्या माध्यमातून आम्ही चार सिमेंटचे बंधारे या ठिकाणी बांधले. सातत्यानं दरवर्षी वनराई बंधारे असतील, वृक्षारोपण असेल, शालेय शैक्षणिक साहित्य वाटप असेल, त्याचबरोबर पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारी या ठिकाणी शाळेतील मुलांना खाऊ देणं, ही छोटी छोटी कामं आम्ही ह्या नियोजनाच्या माध्यमातून करतो. या ठिकाणी काम करत असताना शासनाकडनं जी कामं पूर्ण होऊ शकत नाही ती कामं लोकसहभागातून झाली पाहिजे आणि म्हणून लोकांनी पुढे येऊन अशी एक चळवळ उभी राहिली पाहिजे की आपल्या गावासाठी ज्या काही योजना आपल्याला पूर्ण करायच्या, ज्या शासन दरबाराकडे आपल्याला पैसे येणार नाही त्यासाठी आपण एक असा निधी उभा करायचा आणि त्या निधीच्या माध्यमातून ती योजना आपण पूर्णत्वास न्यायची. म्हणून लोकसहभागातून या ठिकाणी काम करत असताना ग्रामस्थांनी फार मोठ्या प्रमाणात, मुंबईकरांनी फार मोठ्या प्रमाणात आम्हाला आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलं आणि म्हणून लोकसहभागाच्या माध्यमातून या बल्लाळवाडी गावामध्ये फार मोठं काम या ठिकाणी सुरू आहे. आदर्श गावची योजना सुरू होताना आमच्या मनात इतरही काही योजना आहेत की ज्या आम्हाला ह्या ठिकाणी पूर्णत्वास करायच्या आहेत आणि हे बल्लाळवाडी गाव महाराष्ट्र शासनाच्या एका उंचावर नेऊन ठेवायचे की ज्या गावामध्ये प्रत्येक सोयीसुविधा ह्या गावामध्ये असतील, तर त्या ठिकाणी आम्ही ह्या सगळ्या योजनेविषयी काम करत असताना अडचणींवर मात करून आज या ठिकाणी इथपर्यंत पोहोचलेलो आहोत.
आपण हर्षल आहेर यांच्यावर चर्चा केली आणि ही केल्यानंतर खरं तर दोन हजार बारा साली बल्लाळवाडी गाव हे आदर्श गाव म्हणून निवडलं गेलं आणि मग या माध्यमातून काम करत असताना शासन असेल, स्थानिक नागरिक असतील यांच्यामध्ये समन्वय साधणं गरजेचं होतं आणि मग या समन्वयाची भूमिका बजावणारे विक्रम गावडे माझ्यावर आहेत. पाहूयात त्यांनी यासाठी काय योगदान दिलं ते.
योजना चालू होत असताना ज्यावेळेस आहेर यांनी सांगितलं का आम्हाला सर्वात महत्त्वाचं गाव एका उच्च ठिकाणी नेऊन पोचवायचं आहे विकासाच्या बाबतीमध्ये, त्या हेतूने काम करत असताना सर्वात प्रथम गाव कुठेतरी आपलंसं व्हावं, ह्या योजनेसाठी अनुकूल व्हावं यासाठी आमचं ग्रामदैवत भैरवनाथ मंदिर इथले कंपाऊंडच्या भिंतीसाठी आम्ही ह्या योजनेतून पहिल्यांदा सात ते आठ लाख रुपये दिले गेले. त्याच्यानंतर आता सभागृहाचं सध्या काम चालू आहे, त्याच्यासाठी नऊ लाख रुपये दिले. आणि आमचा सर्वात मोठा उपक्रम सर्वांच्या मनात खरं वास्तविक आजही आहे तो का आम्हाला ग्राम सचिवालयासारखी एक सत्तर ते ऐंशी लाख रुपयाची इमारत बांधण्याचा आमचा मानस आहे. या दृष्टीनं आम्ही सर्वजण त्यासाठी झटतोय आणि कदाचित मला असं वाटतं का या, या येणाऱ्या दीपावलीच्या आतमध्ये आम्ही त्या ग्राम सचिवालयाचं उद्घाटनही करतो. आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे का लोकांचा सहभाग अतिशय उत्स्फूर्तपणे आम्हाला मिळतोय आणि त्या लोकसहभागातूनच ही सगळी कामं मला वाटतं पार पडतील.
लोकसहभागातून ही सर्व कामं पार पडणार आहेत अशा प्रकारचा मनोदय या ठिकाणी व्यक्त करत असताना मात्र एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की गावाचे प्रथम नागरिक आणि त्यांची असणारी सगळी टीम ही बरोबर असणं गरजेचं असते. या ठिकाणी माझ्यावर उपसरपंच आहेत, घोलप माझ्यावर आहेत, पाहूयात ते या ठिकाणी काय सांगतात की हे सर्व काम करत असताना खरं तर कशा प्रकारचं सहकार्य होत असतं.
आदर्श गाव संकल्प आणि प्रकल्प योजनेमधून बल्लाळवाडी हे गाव जलयुक्त शिवाराचा पूर्णपणे लवकरात लवकर आपलं गाव कसं जलयुक्त शिवार होईल यासाठी प्रयत्न करत आहे. आता मी दोन हजार पंधराला उपसरपंच म्हणून माझी नियुक्ती झाली. झाल्यानंतर आम्ही सर्व गावकरी, मुंबईकर मंडळी असेल, ग्रामस्थ मंडळी असेल, आमच्याकडे एक एम आय टँक आहे. त्या एम आय टँकमधले सर्व एकत्र येऊन सर्वांच्या अर्थसहकार्यातून त्याची गाळ उपस उपसा केला. त्यानंतर आम्हाला गावासाठी खूप त्या ह्या उन्हाळ्यामध्ये फायदा झाला. त्यानंतर असं जे कुठलंही काम असो गावामध्ये होत असताना सर्वजण एक राजकीय क्षेत्र बाजूला ठेवून सामाजिक क्षेत्रात किंवा राजकीय क्षेत्रातून बाजूला ठेवून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना सर्व काही एकत्र येऊन एकजुटीने गावाचा विकास कसा होईल, गाव पुढे कसं जाईल, गावाची क्रांती कशी होईल असा प्रयत्न करत असतात.
जसं आपले ए पी जे अब्दुल कलाम म्हणले का आपला भारत देश महासत्ता झाला पाहिजे, तसे आमचे मुंबईकर मंडळ आणि ग्रामस्थ, शेतकरी बंधू आणि भगिनी सगळी एकत्र येऊन आपल्या गावाचा विकास कसा झाला पाहिजे यासाठी झगडत असतात. अहोरात्र मुंबईकर जशी सुट्टी भेटेल तशी गावाला येऊन आपल्या गावाचा विकास करण्यासाठी झगडत असतात. आणि सर्व ग्रामस्थ आणि शेतकरी बंधू, आता आमच्या गावामध्ये जी यात्रा आहे, यात्रानिमित्त यात्रेकडे भर देत असताना धार्मिक क्षेत्राकडे पण भर दिला जातो. आमच्या गावामध्ये दोन सप्ताह केले जातात. दोन सप्ताहामध्ये अन्नदान पूर्णपणे दररोज अन्नदान गावामध्ये होत असतं. त्याच्याबरोबर आरोग्याची पण सुरक्षा गावामध्ये घेतली जाते. आपल्या गावामध्ये राहणारा प्रत्येक माणूस याचं आरोग्य व्यवस्थित आणि सुसज्ज राहण्यासाठी आमचे आदर्श गाव आणि बल्लाळेश्वर प्रतिष्ठान मुंबईकर आणि ग्रामस्थ त्यांनी एक शिबिर ठेवलेली आहे. आज ही गावामध्ये शिबिर ठेवलेली आहे. याच्यामधून सर्व जे आपली बॉडी असते त्याची टेस्ट करून त्या लोकांना मोफत असा आपण औषध पुरवठा करणार आहोत. त्यामध्ये ग्रामपंचायत खूप मोठा सहकार्याचा वाटा आहे. ग्रामपंचायतमध्ये परिसर परिसराचा अभ्यास घेत असताना बल्लाळवाडी आणि पांगरीतर्फे ओतूर हे महसुली गाव अशी ग्रुप ग्रामपंचायत असल्यामुळे त्या महसुली महसुली गावामध्ये आम्ही पांगरीतर्फे ओतूरची जी यात्रा असायची, पारंपरिक यात्रा, तमाशा ठेवला जायचा, तो तमाशा बंद करून त्या वाडी वस्तीमध्ये एक ठाकर वस्ती आहे, त्या वाडी वस्तीमध्ये आम्ही यात्रा तमाशा बंद करून विहिरीचं काम आणि पंधरा टक्क्यातून ग्रामपंचायत निधी आणि त्या गावाकडून जी वर्गणी गोळा होईल याच्यातून पाणी पुरवठ्याचं विहिरीचं कामाचं नियोजन केलेलं आहे. असे आमच्या ग्रामस्थांचे आणि आमच्या मुंबईकरांचे हा आदर्श गाव असताना सर्व आदर्श विचार आहेत.
उपसरपंचांवर बोलल्यानंतर प्रत्येकच कार्यकर्ता या ठिकाणी हिरिरीनं काम करतोय. पाहूयात या बल्लाळेश्वर विकास प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष माझ्याबरोबर आहेत, ते या ठिकाणी आपल्याला काय सांगतात, कशा पद्धतीने त्यांचं सर्व हे नियोजन असतं.
आदर्श गावच्या माध्यमातून खरं तर गाभा क्षेत्र आणि बिगर गाभा क्षेत्र असे दोन विभाग केले जातात. तर गाभा क्षेत्रासाठी आम्ही सी सी टी असेल, डीप सी सी टी असेल, म्हणजे आपण गावाच्या वरच्या बाजूला जी आपली उंचावरची बाजू आहे, माथा ते पायथा ज्याला आपण म्हणतो, त्या माथा भागात असंख्य असं एकशे एकोणसत्तर हेक्टर आपण सी सी टीचं काम केलं आहे. आणि आता आपण सिमेंटच्या बंधाऱ्याच्या माध्यमातून खरं वास्तविक लोकसहभागातून चार सिमेंटचे बंधारे बांधलेत, परंतु शेतकऱ्यांचा आणि ह्या गावचा भूभाग मोठा असल्यामुळं आपल्याला आदर्श गाव योजनेतून दहा सिमेंटचे बंधारे आपल्या डी पी आरमध्ये मंजूर आहेत. परंतु ह्यावर्षी आपल्याला योगायोगाने या मा मार्च एंडमध्ये दोन सिमेंटच्या बंधाऱ्यांना सोळा लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये आपल्याला मंजूर झाले आहेत. तर इतरही आपले जे सिमेंटचे बंधारे आपल्याला करायचे आहेत त्यासाठी आम्ही काही काही भागाची एस्टिमेट आम्ही बनवली होती, परंतु टेक्निकल जे आपले टेक्निकल असिस्टंट आहेत त्यांनी आम्हाला कृषीचे त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की ह्या बंधाऱ्यांची उंची जर तुम्ही बारा फुटापर्यंत घेतली तर जे आपलं पुराचं पाणी ते आपल्या या बंध या व्हाळामधून वा जाऊ शकणार नाही, किंबहुना या शेतकऱ्यांचं नुकसान होईल. म्हणून आम्ही तेव्हाच निर्णय घेतला एक महिन्यापूर्वी की आपण लोकसहभागातून त्या ओढ्याची खोलीकरण करायचं आणि सिमेंटच्या बंधाऱ्यांना त्याला मंजुरी घ्यायची. म्हणून आम्ही लकी ड्रॉच्या माध्यमातून आज एक दोन ते अडीच लाख रुपये हा निधी उभा करून त्या संपूर्ण ओढ्याचं खोलीकरण करत आहोत. त्याचप्र त्याचप्रमाणे शेतकऱ्यांची भूमिका आहे म्हणजे पाणी असेल तरच संपूर्ण शेतीला एक शेतीचा विकास होऊ शकतो. त्या माध्यमातून आम्ही या दोन हजार अठरापर्यंत असंख्य असे सिमेंटचे बंधारे, एक आठ ते दहा सिमेंटचे बंधारे आदर्श गाव योजनेतून आम्ही बांधणार आहोत. आणि याही व्यतिरिक्त आपल्याला अंतर्गत रस्ते डांबरीकरणासाठी नऊ लाख रुपयाचा आदर्श गावातून निधी आपल्याला प्राप्त झालेला आहे. आपण येत्या दिवाळीपर्यंत ही अंतर्गत डांबरीकरणाचे रस्ते आपण पूर्ण करणार आहोत. तर उपजीविकेच्या माध्यमातून आपल्याला अठरा लाख पंचेचाळीस हजार रुपये या डी पी आरच्या माध्यमातून आपण जे डी पी आर मंजूर केला होता त्या माध्यमातून उपजीविका महिलांना महिला बचत गटांना पंचवीस हजार रुपये निधी आपण तो बिनव्याजी देणार आहोत. तसेच लाभार्थी निवड प्रत्येकाला ज्याला जमीन नाही, ज्याचे उपजीविकेचं स साधन वाढलं पाहिजे अशा लोकांना आपण दहा हजार रुपये प्रत्येकाला हा निधी देणार आहोत. त्याचप्रमाणे गावामध्ये खेळाचं साहित्य असेल म्हणा, भजनी भजनी मंडळांना काही साहित्य वाटप असेल, ज्येष्ठ नागरिकांना काही बसायला कट्टे असतील, अशा माध्यमातून आपण येत्या दोन हजार अठरा सालापर्यंत आदर्श गावची बहुतेक कामं आपण पूर्ण करणार आहोत. आणि एक आदर्श गाव बल्लाळवाडीला फक्त प्रत्येक माणसाचा आदर्श हाच बल बल्लाळवाडीला एक आदर्शाच्या उंचीवर नेऊ ठेवू नेऊ ठेवू शकतो अशी इच्छा व्यक्त करतो.
गाव जर आदर्श करायचा असेल तर प्रत्येक नागरिकाचा सहभाग असला पाहिजे. कोणती आर्थिक अडचण येता कामा नये. शासन दरबारी खेटे मारून त्या ठिकाणचा मिळणारा निधी हा जरी कमी असला तरी आपण गाव सहभागातून विविध उपक्रमातून हा निधी उभा केला पाहिजे, हेच या ठिकाणी उपाध्यक्षांच्या माध्यमातून सांगण्यात आलं. माझ्याबरोबर या बल्लारवाडी प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत. या अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली सर्व मंडळी काम करत असते. पाहूयात ते या ठिकाणी आपल्या संपूर्ण या योजनेबद्दल काय सांगतात ते.
आदर्श गाव बल्लाळवाडी आणि बल्लाळवाडीची संस्था बल्लाळेश्वर विकास प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून गेली बारा चौदा वर्ष आपण या ठिकाणी गावातील सामाजिक, विविध शैक्षणिक अशा प्रकारचं कार्य करत असतो. या कार्य करत असताना विविध प्रकारच्या पाणलोट क्षेत्राचे कार्य असो, शैक्षणिक असो, आरोग्यविषयक असो, इतर सेवा सुविधा करत असताना आम्ही या गावचा बौद्धिक विकासही करण्याच्या प्रयत्नात आहोत. त्यात चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि यानंतरच्या पुढच्या काळात विविध शा शासकीय योजनांचा या ठिकाणी अंमलबजावणी करून या ठिकाणी विविध विकास कामांचे या ठिकाणी काम करण्यात येत आहे. तसेच या ठिकाणी आदर्श गाव योजनेअंतर्गत या गावातील महिलांना आणि विविध गरीब लोकांना या ठिकाणी बिसलरी प्लॅन्ट या ठिकाणी सुरू करण्याचा आमचा आदर्श गाव योजनेमार्फत प्लॅनिंग आहे. तसेच या ठिकाणी या बिसलरी करत असताना या ठिकाणी महिलांसाठी शिलाई मशीन व इतर जे आर्थिक उपजीविकेचे साधन या ठिकाणी सेवाभावी संस्थेच्या वतीने आणि आदर्श गाव बल्लाळवाडी संस्थेच्या वतीने या ठिकाणी उपलब्ध करून यापुढील काळात महिलांचाही विकास या ठिकाणी होईल अशी या ठिकाणी मी आम्ही सगळी वाटचाल करत आहोत. या वाटचाल करीत असताना सुरुवातीपासूनच ग्रुप ग्रामपंचायत बल्लाळवाडी या या गावातील सर्व ग्रामस्थ, महिला आणि सर्व इतर क्षेत्रातील सर्व मान्यवर कुठलाही मतभेद न ठेवता या कार्यात सर्व सह सहभागानं आणि ताकदीने या ठिकाणी नेहमीच आमच्याबरोबर या कार्यामध्ये असतो आणि यापुढे या काळात पुढील काळातही सर्व विकास कामांचे आम्हाला जे ध्येय, आमचं उद्दिष्ट हे साध्य करण्यासाठी आमचे सर्व ग्रामस्थ, ग्रामविकास मंडळ आणि या गावातील सर्व ग्रामपंचायत आणि महिला यांचा सर्व पूर्ण सहभाग असणार आहे आणि हे कार्य आम्ही यापुढे असेच चालू ठेवू असा या ठिकाणी मला विश्वास आपल्या माध्यमातून व्यक्त करायचा आहे.
यात्रा म्हटलं की तमाशा हा आलाच. लोकनाट्याचा कार्यक्रम घेऊन गावामध्ये आनंदोत्सव साजरा करायचा हा एकमात्र भाग असतो. परंतु बल्लाळवाडी गावात जर पाहिलं आपण तर या ठिकाणी हरिणाम सप्ताह असेल, पारंपरिक पद्धतीनं जो कार्यक्रम केला जात असेल तेच कार्यक्रम या ठिकाणी राबवले जात असतात. आज जर आपण पाहिलं तर या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. महिलांसाठी वेगळा विभाग आहे, पुरुषांसाठी वेगळा विभाग आहे. ग्रामीण भाग म्हटलं तर सोयीसुविधा नसतात. कोणत्याही रूममध्ये का होईना पण योग्य पद्धतीनं, अत्यंत उत्तम पद्धतीनं या ठिकाणी आरोग्याची शिबिर राबवली जात असतात आणि हेच राबवण्याचं काम आज केलं जात आहे. या ठिकाणी सर्व करत असताना ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष जे आहेत ते माझ्याबरोबर आहेत, कारण त्यांच्या सहकार्याशिवाय आणि त्यांच्या टीमच्या मार्गदर्शनाशिवाय गावाचा विकास करणं तर खरं तर अवघडच असतं. आणि मग ते माझ्याबरोबर पाहूयात हे सर्व नियोजन करत असताना काय केलं जातं ते.
आम्ही लोकसहभागातून लोकांकडून वर्गणी गोळा करून देवस्थानचं जीर्णोद्धाराचं काम गेली दहा वर्ष कलशारोहणाचं काम केलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही सभामंडपाचं काम हे आदर्श गाव आणि ग्रामविकास मंडळ आणि प्रतिष्ठान यांच्या थ्रू आम्ही ते हाती घेतलेलं आहे आणि ते काम पूर्णत्वास आलेलं आहे. तसेच जे गावामध्ये रस्ते किंवा पिण्याचं पाणी या संदर्भामध्ये काही अडचणी आल्या तर त्यामध्ये ग्रामविकास मंडळ तत्पर सेवा देतं. त्यांना काही निधी कमी पडला तर तिथे आपण तो निधी देतो. तसेच शाळेच्या शिक्षणाच्या संदर्भामध्ये एखादा गरीब विद्यार्थी जर असेल तर त्याला आपण मदत करू इच्छितो. तसेच अखंड हरिनाम सप्ताह वर्षातून दोन सप्ताह आमच्या इथे पार पडतात. एक कलशारोहणाचा सप्ताह आणि दुसरा म्हणजे चैत्र महिन्यातला यात्रेचा सप्ताह, असे दोन सप्ते वर्षातून लोकसहभागातून पार पडतात.
आपण पाहिलं या ठिकाणी ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष असतील, बल्लाळेश्वर विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव असतील, गावाचे उपसरपंच असतील, हे सर्वच मंडळी आपल्या गावातील सर्व लोकांना एकत्र घेऊन एका विचारानं गावाचा विकास कसा करता येईल यासाठी काम करतायत. शासकीय मदत तर मिळते, परंतु ती अपुरी असताना या मदतीवरती अवलंबून न राहता या ठिकाणी आपला निधी कसा उपलब्ध करता येईल यासाठी विविध माध्यमातून त्यांच्याकडनं प्रयत्न केला जात असतो. येणाऱ्या पिढीसाठी अत्यंत उत्तम असा संस्कार देण्याचं काम केलं जाते. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा विविध प्रकारच्या यात्रा होत असताना अशा प्रकारचा आदर्श तर कुठे पाहायला मिळत नसावा. हाच आदर्श या बल्लाळवाडी गावातून सर्व महाराष्ट्राने घ्यावा की जेणेकरून एक महाराष्ट्र एक वैभवशाली होईल, सांस्कृतिक होईल, अशा प्रकारचा विचार या ठिकाणी मांडला जातोय.